कॅप्टन पदाचं दार उघडण्यासाठी लागते पॉवर की, आणि ती पॉवर की इतक्या सहजासहजी मिळणार नाही. मी म्हटलं तसं, जिथे डबल आहे तिथे ट्रबल आहे. आता उघडणार आहे एक दार, आणि हे दार थेट घेऊन जाणार आहे अशा एका ठिकाणी जिथे हा गेम उलटा पुलटा होणार आहे. प्राजक्ता, आपल्या उजवीकडे जे गोल्डन दार आहे ते उघडून आत या. आता खुफिया खोली आहे म्हटल्यानंतर खुफिया दारही असणार आहे. आपल्या उजवीकडे जे खुफिया दार आहे ते उघडून बाहेर या.
मराठी कला विश्वातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regionalला नक्कीच सबस्क्राईब करा.